नमस्कार मित्रांनो, आम्ही काल गेलो होतो तर लोहगड किल्ला पाहायला. लोहगड किल्ला हा पुण्यापासून 40 किलोमीटर आहे. तुम्ही कार्ला हा ह्या फाट्यापर्यंत असून तिथून पुढे लोणावळा, तिथून पुढे वळवली स्टेशनच्या पुढे लोहगड किल्ला आहे. तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला 25 रुपयाचे तिकीट काढावं लागतं. त्यानंतर हा असा एकदम व्यवस्थितसा असा ग्रीनरी व्ह्यू दिसतो तुम्हाला किल्ल्यावरून खाली. त्यानंतर हळूहळू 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 वरती गेल्याच्या नंतर किल्ल्याचा हा असा फार फार छान व्ह्यू दिसतो वरतून खाली. तिथे तुम्हाला मंकीज वगैरे दिसतील. नंतर हळूहळू गेल्यानंतर गणेश दरवाजा, त्यानंतर ही अशी एक छानशी दरी मस्तपैकी आहे एक. नंतर थोडंसं पुढं गेल्यानंतर या दरीतून आपल्याला थोडं पुढं जायचं. माझा मुलगा जियांशनं गडाच्या पायऱ्या चढल्या आहेत. तो फक्त 1.5 वर्षाचा आहे आणि तो एक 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 अशा करत 5 पायऱ्या त्यानं एकदम आरामशी चढल्या. 1.5 वर्षाच्या काळात त्याने एक किल्ला पाहिला. हा त्याचा फर्स्ट किल्ला आहे. वरती गेल्याच्या नंतर असं तुम्हाला एक मकबरा दिसेल. तिथे त्यांची कॉन्फरन्स वगैरे होती. तिथे मस्तपैकी ग्रीनरी असं फुलं वगैरे आहेत वरती. एकदम व्यवस्थित असं वातावरण लोहगड किल्ल्यावरती आम्हाला काल पाहायला मिळालं. छान वातावरण, ग्रीनरी खूप छान. तिथे आमच्या पिल्लूनं म्हणजे जियांशनं खूप छान असं त्या फुलांचा आनंद घेतला आणि चालण्याचाही त्यानं खूप सारा काल खूप पहिल्यांदा हा गड त्यानं पाहिला त्याच्या जिंदगीतला. नंतर तोफा वगैरे तिथं आहेत तशा ठेवलेल्या त्या जाताना क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा किल्ला जरी छोटा असेल पण वरती मस्त असं आहे. नंतर इथे पाण्याचे छोटे छोटे तलाव आहेत. एक त्र्यंबक तलाव आहे, वरती महादेवाचं मंदिर आहे. पलीकडं असं छानसं तिथं बसण्यासाठी फोटो काढण्यासाठी आहे. शेजारी सगळं पाणी वगैरे पलीकडनं दिसतंय सारं. असं एक छानसा नजारा इथून दिसतोय. पलीकड समोरच्या साईडचं पाणी वगैरे दिसतंय आणि छोटे छोटे तलाव असं आहे तिथं, जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि आम्ही अशा प्रकारे फॅमिलीची एक किल्ल्याची सफर आज चांगल्या पद्धतीनं काल आम्ही कंप्लीट केली. आणि असे छोटे छोटे छानसे फोटोज पण काढले. माझे जियांचे आणि अनिताचे. त्यानंतर आम्ही खाली आल्याच्या नंतर कॉर्न, इमली याचाही तुम्ही टेस्ट करू शकता. गड चढून आल्यानंतर भूक लागते. आणि अशा प्रकारे एकंदरीत हळूहळू हळू आम्ही खाली येताना मस्तपैकी एक छानसे फोटोज काढले. तुम्ही त्या गडाच्या अवतीभोवती किंवा वरती असणारं सुंदर असं वातावरण तुम्ही पाहू शकता. खूपच सुंदर असा नजारा आहे. त्या आजूबाजूला छोटे छोटे तळे आहेत, तिथे डॅम आहे एक ते लोणावळ्याचा. अशा पद्धतीने एक वातावरण असं मन मन प्रफुल्लित करणारं वातावरण तिथे आहे. खूप छान प्रसन्न ग्रीनरी आहे तिथे. छोटे छोटे खूप सारे तलाव आहेत. एक 16 कोणी तलाव आहे, त्र्यंबक तलाव आहे, महादेवाचं एक मंदिर आहे. आणि अशा प्रकारे तिथे पाहण्यासाठी खूप काही छान आहे. नंतर थोडं पलीकडे गेल्याच्या नंतर असा हा विंचूसारखा दिसणारा आकार दिसतो, त्याला विंचूकडा असं म्हणतात. तुम्ही पाहू शकतात तो विंचवाची नांगी असते ना, त्या प्रकारे तसा दिसतो, म्हणून त्याला विंचूकडा म्हणतात. पण विंचूकडा सध्या जाण्यासाठी बंद आहे सगळ्या पर्यटकांसाठी. आमच्या पिलूनं अशी फुलांसोबत तिथे फुलं पण आहेत खूप सारे. त्या फुलांमध्ये त्याने खूप सारी अशी धमाल केलेली आहे. आणि हे फुलं जनरली गावाकडे पण असतात, बट त्यांचं आता सध्याचं रूप हे खूप मोहक आहे. आणि असे छोटे छोटे तलाव पण आहेत काही. आम्ही हे शेवटला गेलो होतो तर शेवटच्या कडापर्यंत खूप सारा असं ग्रीनरी आहे त्या गडावरती वरती तुम्ही पाहू शकता ते सारं. आणि प्रत्येकानं हा किल्ला पाहावा. याच्या अलीकडे विसापूर हा एक गड आहे, तोही सगळ्यांनी पाहावा. आणि फक्त पुण्यापासून 40 किलोमीटरवरती हा गड आहे. हा विंचूगडाचा नयन दृश्य हे पण खूप छान आहे, मनमोहक आहे, मन प्रसन्न करून जातं हा गड. Thank you.